नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे कुरकुरीत खमंग चटपटीत आणि पटकन तयार होणारे असे Onionring. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे आपण तीन मोठ्या आकाराचे कांदे सोलून स्लाइस करून घ्यायचे आहे. स्लाइस झाल्यानंतर त्यातील सगळ्या रिंग वेगवेगळे करून घ्यायचे आहे. सर्व Onionring एका बाउलमध्ये टाकून त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घालायची आहे. त्याचबरोबर एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा काळी मिरीची पावडर, एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट, दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी बेसन घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ घालून थोडंसं पाणी ॲड करून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला आपण इथे तेल तापवायला ठेवलं आहे. मध्यम आचेवर तेल तापल्यानंतर सर्व Onionring फ्राय करून घ्यायचं आहे. तयार झाले आहे आपले चटपटीत कुरकुरीत खमंग Onionring. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.